नमस्कार, शासन gr YouTube channel आपण सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना पाच टक्के महागाई भत्ताबाबत अतिशय महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात त्या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या अपडेट सविस्तर समजू चला सुरू करूया. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे महागाई भत्त्यामध्ये आणखी पाच टक्केपर्यंत वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून डीए मध्ये पाच टक्के वाढ. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना माहे एक जुलै दोन हजार चोवीस पासून महागाई भत्त्यामध्ये आणखी पाच टक्क्याची वाढ होऊ शकते. डीए ही ऑल इंडिया ग्राहक निर्देशकांच्या आधारे ठरवण्यात येते. मीडिया रिपोर्टनुसार मिळालेल्या माहितीप्रमाणे परत केंद्रीय कर्मचाऱ्यांना डीए मध्ये पाच टक्के वाढ होईल, ज्यामुळे केंद्रीय सरकारी कर्मचारी एकूण महागाई भत्ता हा पंचावन्न टक्के इतका होईल. वर्षातून दोनदा डीए मध्ये वाढ. सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक यांच्या डीए मध्ये वर्षातून दोनदा वाढ होते. माहे जानेवारी दोन हजार चोवीस पासून डीए मध्ये चार टक्क्याची वाढ लागू केल्याने केंद्रीय कर्मचाऱ्याचा एकूण डीए हा पन्नास टक्के इतका झालेला आहे. तर आता एक जुलै दोन हजार चोवीस पासून परत सहा माहीचा महागाई भत्ता वाढ केला जाईल. डीए वाढीमुळे घरभाडे भत्तामध्ये देखील वाढ. घरभाडे भत्तामधील वाढ ही डीए वाढीवर अवलंबून आहे. ज्यावेळी डीएचे दर हे पंचवीस टक्केपेक्षा होते त्यावेळी एच आर ए मध्ये सुधारणा करण्यात आली. तर आता डीएचे दर हे पन्नास टक्केपेक्षा अधिक होईल त्यावेळी घरभाडे भत्त्यामध्ये देखील वाढ लागू करणे अपेक्षित आहे. सदर घरभाडे भत्त्यामध्ये अनुक्रमे दहा टक्के, वीस टक्के आणि तीस टक्के अशी सुधारणा करण्यात येणार आहे. तसेच वाहन भत्त्यामध्ये देखील वाढ होईल. तर सदर वाढीव महागाई भत्त्याचा लाभ हा सेवानिवृत्त पेन्शनधारक तसेच कुटुंब निवृत्तीवेतन धारकांना देखील लागू होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ता वाढ संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.